कुठे टाकलीस?
अगं आई, टाकली नाही, विसरून आले.
कुठे टाकलीस? असं असं कसं विसरलास तू?
भेटेल ना, जाऊन शोधतो, भेटेल तर.
असं कसं भेटणार?
लागली कळ, पाणी पाणी हा, पाणी थेंब थेंब गळ गळ गळ. चल ग राणी, गाऊया गाणी, खेळूया पाखर पाखरा संग.
छत्री कुठे?
जेव्हा तुझं मी
नाही तुला छत्री कुठे?
जेव्हा तुझं
छत्री छत्री कुठे?
विसरलो विसरलो विसरलो.
कुठे विसरले?
आणतो ना, आणतो ना.
कुठे विसरले?
विसरलो.
तुम्ही पण विसरून आलात?
मी पण म्हणजे?
हा पण विसरून आला.
अच्छा, तू पण विसरला का?
हा.
मस्त. अरे मला ना माझा चुकला.
अगं अगं ए आई आई मला का फक्त मार, मला फक्त
छत्री विसरली म्हणजे हा? हा?
हा, तुम्ही पण हरवले ना?
का मार? त्यांना पण बोल ना, ते पण हरून आलेत ना.
अगं मग माझी शंभर रुपयाची छत्री होती, त्याची पाचशे रुपयाची होती.
हा.
मग माझ्या नाही माझ्या छत्री आहे.
अगं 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 अ- अगं आई, म- मी पाचशे रुपयाची एकदा छत्री हरवले, यांनी शंभर रुपयाची दहा वेळा हरवले, आठशे रुपये असेच घालवले त्यांनी.
हा? हा? छत्री विसरून येतो. किती रुपये घालवले?
आठशे रुपये.
गरीब माझं तुझं उगाच नापास ना तुझं येतात आई हा?
ए आ- ए अगं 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 काय चुकीचं बोललो मी?
काय चुकीचं बोललं? पैसे फुकटचे का घरामध्ये? हा.
हा.
हा, आणि तुम्ही ते बारमध्ये छत्री हरून येतं दहा वेळा, ते का फुकटचे का मग?
ए बाबा, बारमध्ये छत्री मग कधी हरवत नाही का? त्या शिंदे काकूबर
काय शिंदे काय बोलले?
काय? शिंदे काकूंकडे गेलेले.
नाही, शिं- आई नाही, ऐकून घे.
गेले?
शिंदे काकू बोलली की एकदा ना शेंगदाणे घेऊन ये. म्हणजे शेंगदाणे घ्यायला मी दुकानात गेलो ते
तिचे शेंगदाणे आणायला गेले. हा, मी कोथिंबीर आणायला सांगते, वेळ नसतो तुम्हाला.
माफ करणार नाही, आणतो.
आई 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 हे शेंगदाणे भरून पण आले असेल, मला ना माहिती आहे ना.
ए बाबा, कशाला आग लावतोस तू?
काय?
हा भडव्या, छत्री घेऊन ये आधी, समजलं ना?
हा हा
नीट
हा, तुम्ही पण
पैसे
माझ्या बोला.
घेऊन या.
शेंगदाणे भरले तिला?
नाही, अजिबात नाही. मग
हा, तू नको काय पण बोलू, देईन
ए
काय पण नको
तो
आई,
बोलू हा.
तुझ्या.
अगं, अ- अ-
छत्री उद्याच्या उद्या इथे घेऊन यायचं, समजलं?
हा, घेऊन ये.
नाही.
मी माझ्या आता घेऊन येतो.
हा.
पाहू.
अगं आई, अशी मध्ये छोटी छत्री होती, मला मोठी मोठी छत्री पाहिजे.
मोठी कशाला? काय धंदा टाकायचं?
ते
अरे त्या टवळीवर फिरत असेल त्याला.
नाही नाही का, अगं नाही का मम्मी, अ, नाही
हा मग हा, तुझ्यावर फिरायला छत्री पाहिजे
हा
नाही नाही नाही
तुला?
हा हा हा.
नाही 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 नाही, काय पण काय बोलताय, त्यासोबत वेगळी छत्री लागते.
मग
अरे अजून तुला छत्री लागते?
अगं ना- नाही नाही,
काय नाही, मी माझी छत्री घेऊन येतो. पाऊस पडतोय बाहेर, मला छत्री येते नाही का?
हा आहे.
हे घेऊन जावा.
हा हा, चालेल.
तुला रेनकोटच घेऊन येते मी.
ए लेडी छत्री नाही पाहिजे मला.
का मग काय पाहिजे तुम्हाला?
बायला ती बायला की तूच करते मला.
हो.
रेनकोट, रेनकोट
रेनकोट पाहिजे तुम्हाला?
का रेनकोट काय शिंदे काकूंसोबत आशिकी टूचा सीन करायचं तुम्हाला का?
तो केला आम्ही कधीच माहिती आहे
हो बघ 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 आई, बघ बघ, काढलं ना मी बाहेर.
काय बोलले? काय बोलले?
नाही, ते पिक्चर मध्ये त्यांनी कधीच केलं असं बोलायचं होतं मला.
हा.
हे हे तू ती छत्री त्याला लेडी छत्री घेऊन
घे छत्री.
नाही नाही, मला लेडीज नको, तुम्ही घेऊन जावा लेडी छत्री.
जायचं, समजलं ना? आज हा ना, आज हा मी ना उभा काय माहित कसा कापेल, पण ही छत्री नाही घेतली ना मेला.
मला नको आई, आई यांना दे ही छत्री, मला लेडी छत्री
हा, घेऊन जा, घेऊन जा.
घे घे.
नको.
जा, घेऊन जा.
कॉलेजमध्ये पोरं चिडवतील, मला नको.
आणि मला रस्त्यावरती चढवते त्याचं काय? मला बोलते बाईला
हा,
नाही नाही नाही, तुम्ही घेऊन
बाईला काय करू मी?
हरवली कशाला मग?
जा. तू नाही, मला ही छत्री नको पप्पा, मी मी पहिला सांगतो, मला नको, मला
ही छत्री घेऊन जायचं, ही छत्री घेऊन जायचं,
ए ए ए ए,
ही छत्री नको आहे ना,
ही छत्री घेऊन जायचं.
तुटेल तुटेल.
मला ही छत्री नको आहे.
तार निघाली त्याची. मला
ए, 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 आई, आई, ए, ए, आई.
हा? मी कुठे तोडली? पैसे फुकट देतात. अरे मी कुठे तोडली? पैसे.